हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे, तर संडे स्पेशल मी आज बनवणार आहे पावभाजी. तर चला तर मग बघूया पावभाजीसाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पावभाजीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे फ्लावर, वटाणा, बटाटा, टोमॅटो. हे आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. चला तर मग शिजायला टाकू. इकडे मी गॅसवर कुकर तापत ठेवला होता. आता त्यामध्ये आपण सर्व ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण त्यात थोडंसं पाणी आणि मीठ टाकून व्यवस्थित अशा 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. ते शिजल्यानंतर आपण ते स्मॅशरने असं बारीक करून घेणार आहोत, एकदम असं प्युरीसारखं घट्ट करून घेणार आहोत. पावभाजी फोडणीसाठी मी घेतलेला आहे लसूण, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, तूप, बटर, धना पावडर, तरी मसाला, हळद, हिंग, पावभाजी मसाला आणि मिरची पावडर. आणि हे काश्मीरी लाल मिरच्या घेतलेल्या आहे गरम पाण्यात भिजवून. तर ह्या आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहोत आणि त्याची प्युरी बनवून घेणार आहोत. चला तर मग प्युरी बनवून घेऊया. आता आपली प्युरी तयार आहे. चला तर आपण पावभाजीला फोडणी देऊयात. इथं आपण तूप घालून घेऊया. तूप टाकल्यानंतर त्यात गरम तुपात आपण थोडेसे जिरे टाकणार आहे त्या आणि ते व्यवस्थित तडतडले की त्यात थोडासा कांदा टाकून घेणार आहोत. तो कांदा आपण व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूयात, म्हणजे कांदा व्यवस्थित परतल आणि मऊ होईल लवकर. तर 1 चमचा मी मीठ टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता कांदा व्यवस्थित परतून झाला की आपण जे सर्व काही मसाले घेतले होते ते मसाले आपण त्यामध्ये टाकून व्यवस्थित परतून घेऊयात. ते मसाले व्यवस्थित परतल्यानंतर जी आपण प्युरी बनवली होती काश्मीरी लाल मिरचीची तर आणि लसणाची, ती टाकून घेऊया. त्याने पावभाजीला कलरही व्यवस्थित येतो, एकदम ढाबा स्टाईल. तर बघू शकता तुम्ही, मस्त असा लालसर कलर आला आहे. आपल्याला फूड कलर टाकायची गरज नाही आहे, तर जर अशी मिरचीची प्युरी करून टाकली तर.
बघू शकता तुम्ही. आता त्यानंतर मी त्यात थोडंसं बटर ॲड करते. बटर टाकल्यानंतर आपण बटाटा, वाटाणा, फ्लावर आणि टोमॅटो जे शिजवून घेतलं होतं ते स्मॅश करून मी बारीक करून घेतलं आणि ते आता आपण मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करायचं असेल तर पाणी पण ॲड करू शकता, पण शक्यतो पावभाजी ही जास्त घट्ट छान लागते, त्यामुळे मी व्यवस्थित मिक्स करून थोडीशी शिजवून घेते आणि त्यावर कोथिंबीर टाकते. तर आपली पावभाजी तयार आहे.
पाव गरम करते खाण्यासाठी. साठी कांदा, कोथिंबीर आणि लिंबू तयार आहे आणि इकडे आपली पावभाजी ही तयार आहे. चला तर गरमागरम पावभाजी खाऊयात आपण आता.
माझी पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद. Bye bye.